बाई बाई, आत्या उठा ना. बेडरूम मधून आला नाही येऊन झोपल्या. उठा ना, सकाळचे 7 वाजले, उठा.
रेशमे, पाऊस पडतोय, झोप चांगली लागती गार. राहू दे, पावसा पाण्याचं झोप दे मला.
अहो तुमच्यासाठी पाणी गरम काढून ठेवलंय मी, आंघोळ करून घ्या, उठा लवकर. नाश्ता बनवणार आहे छान मस्त पनीरचे परोठे. लवकर उठा आणि आंघोळ करून घ्या. सगळं तिथे ठेवलंय, कपडे ठेवले, साडी ठेवली, आंघोळ करून घ्या. हा
नंतर करीन, काय नेट नाही आंघोळीचं पावसा पाण्याचं.
नाश्ता बनवते मी, आंघोळ करा लवकर.
रेशमे,
आत्या,
अगं आज कुंकड दिवस उगावलाय. देवपूजा केली पहाटच उठून, हा पाणी उतरून दिलंय मला. कुठं जायचंय काय बाहेर?
आत्या कुठे नाही जायची. आणि हे बघा आता तुमच्यासाठी आहे ना मस्त पैकी कशाचे परोठे केलेत माहिती का मी?
बटाट्याचे हो बा,
पनीर. बटाटा कसला बटाटा नाही, पनीरचे.
पनीर.
हा हे बघा पनीर किसला, मग काय केलं बा एक मिनिट.
हा
पनीर किसला, मग असा चांगला किसला किसनीनी, मग त्याच्यामध्ये ना बारीक कांदा चिरला, कोथिंबीर चिरली, हिरव्या मिरच्या बारीक करून टाकल्या, चांगलं मीठ टाकून असं बारीक त्याला केलं भुकणी. आणि काय लागत आहे तुम्हाला सांगत आहे आता भारीच. आता आपण ना मस्तपैकी नाश्ता करू. हे बघा दही पण आहे, दही सोबत परोठा खायचा.
रेशमे, अशी रोज उठून देवपूजा केली, माझी सेवा केली, किती मेवा भेटन मोठा.
मेवा तर आहे, मेवासाठी तर चाललंय.
हा काय म्हणली?
मेवा तर भेटतो म्हणलं आत्या, मेवा भेटू नाही भेटू, मेवाची अपेक्षा कोणाला आहे? आपलं काम करायचं. मी शिकले बाई, सकाळी लवकर उठायचं मस्त पैकी, आत्याला नाश्ता करून द्यायचा छान पैकी. आणि आता बघा पराठे खाऊन ना तुम्ही माझं किती नाव घेताय. नाही तुम्ही ढोलका वाजून सगळ्यांना सांगितलं ना त्याच्याहून पुढं. हा
का पोट वाजून सांगू? हा बघ, भरलाय केळ्या.
आता पोट दिसतंय म्हणल्यावरती तुम्हाला कळायला पाहिजे सून किती जीव लावी ती, त्याच्यामुळे पोट दिसत आहे.
अगं पोट आहे तर शेट म्हणतात.
हा तसं तुम्ही शेट माणूसच आहे, शेट बाई माणूस.
हा हा.
आता हे जरा लाटायला थोडस अवघड जात बर का, पुरणपोळी वाणी.
अगं ह्याच्या खाली कपडा टाकायचा रेशमी.
हा
आपला टोपल्यातला कपडा कसा असतो तसा कपडा टाकायचा, म्हणजे गरा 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 फिरत लाटायला.
हा आपण पुरणपोळी करतो तसं.
हा तेल जरा उचून लाव हाताने.
तेल नाही आत्या, तूप आहे तूप.
हा तूप तूप तूप.
हम्म
हा तूपच आहे गे, है ना? हा तूप असं वतू का उलसक?
आता म्हणलं तेल कशाला, तुम्हाला पाहिजे नाही, तुमच्यासाठी अजून तूप बस का?
हा हा बस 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 बस.
माझ्यासाठी मी तेल टाकीन पण तुमच्यासाठी तूपच.
मग सासूला येतय रूप.
रूप म्हणजे खोलणारच आहे आता रूप अजून.
रेशमे, रेशमे,
तुम्ही एक काम करा, काहीच बोलू नका, जा सोफ्यावर जाऊन बसा, मी लगेच नाश्ता घेऊन आले. चला मस्त पैकी नाश्ता करू.
तुझ्या ह्याचा फोन बिन आलता का?
जाते.
हा. माझ्या डोक्यात काय चालू आहे यांना काहीच माहित नाही आणि कळणार पण नाही. संध्याकाळपर्यंत तर कळणार.
Bye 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 bye. रेशमी, लिकी म्हणी अशा सुना भेटल्यावर सगळ्या जगाचंच कल्याण होईन बाई.
आत्या, मग मी लेकीवाणीच जीव लावणार ना तुम्हाला, कारण तुम्ही पण मला लेकीवाणीच धरता आणि लेकीवाणीच जीव लावता, म्हणून मी तुम्हाला एवढा जीव लावते. सासूच्या हातात काही गोष्टी असतात.
हा बाय रेशमी, ते तर बरोबरच आहे.
मग बर चला, आता तुम्हाला मी माझ्या हाताने खाऊ घालते, कारण की आज आपण पहिल्यांदा असा परोठा बनवला ना आत्या. याच्यासोबत चटणी पण बनवतात, पण म्हणलं चटणी तुम्हाला आवडायची नाही, दही चांगलं असतं ना शरीरासाठी. भारी लागतं ना?
खुसखुशीत झाला ग रेशमी.
झाला ना? खा.
मी चारू का तुला एक घास?
नाही आत्या, तुमचं प्रेम असंच दिसतं मला, काय घास चारायची गरज नाही. खावा. असं बारक्या लेकरांना पण बनवून दिलं सकाळी सकाळी नाश्त्याला पराठे तर किती की भारी, म्हणजे हेल्दी पण, आणि बाहेरचे जास्त काही ते मग लेकरं खाते नाही फास्ट फूडचं.
आता माझा नातू आला ना, हेच करायचं.
आलं पाहिजे ना आपलं.
हा.
थांबा थांबा थांबा, व्हिडिओ भारी आहे ना? अहो मग लाईक करा की पटकन आणि शेअर पण करा. आत्या जरा पाणी. काय झालं
अगं लय गुडघा दुखतोय रेशमी माझा.
बाई? कस काय हो?
काय माहिती या गारठ्याने कशाने लय ठणूक लागलाय ग.
दाखव इकडं. ते तुमचं तेल संपलं का? तुम्ही गुडघ्याचं तेल लावायचे, त्याने तरी चोळलं असतं ना, रोज लावायच्या आधी तुम्ही.
हा ना.
दाखवा.
रेशमी, अलीकडे लयच काळजी करायला लागली तू माझी.
हम्म. अहो, काळजीचं काय आलंय त्याच्यात? आता दुखत आहे म्हणल्यावरती आता काय आहे मग? घरात अजून हाय तरी कोण काळजी घेणार माझ्याशिवाय?
राहू दे, पडते उलशी.
नका पडू आता थोडा गुडघ्याला. मी काय करते, काहीतरी ते मूव स्प्रे वगैरे मारते.
हा.
हा, तुमचं पण काम असेल ना, तुम्हाला आठवत नाही का? आज काहीतरी काम असेल, तेवढे काम करून घ्या. पाऊसही बंद झालाय.
कसलं काम?
तुमचं काही ना काही काम असेल ना, बँकेचं काम असेल, काहीतरी काम असेल, ते काम करून घ्यायचं, पटकेशीन जायचं आपलं.
बँकेत काय नाही काम रेशमी माझं.
हा का? बर. काय करू बाई आता, मलाच आठवून द्यावं लागणार आहे थोड्या वेळाने.
काय म्हणली?
हा काय नाही, माझ्या डोक्यात जरा काय राहत नाही. भांडे फिंडे धुते, कपडे धुते, काम पडले तर ना.
गरमत आहे का? फॅन चालू करू?
हा ना, लय गरमाय लागले.
पावसाळ्याचं असंच आहे आत्या. पाऊस जर पडला आणि दुसऱ्या दिवशी ऊन पडलं, मरणा मातीचं गरमत आहे, मरणा मातीचं.
शिजत आहे नुसतं दाना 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 दाना.
नाहीतर काय, बरं वाटतंय आता?
हा ना, राहू दे. बाद झालं.
मी अशी ना माझ्या आईचे हातपाय दाबायचे ना त्या माझ्या आई म्हणायची, तुझे हातपाय लई, तुझ्या हात लई गोड लागत होते.
किती 10 पैसे देत होते, 5 पैसे?
कशाचे?
हातपाय दाबायचे.
काही पण तुमचं तर ना.
अगं मी आमच्या इथं वाट्यावर म्हातारी यायच्या बसायला.
हा.
सगळे यायच्या माझ्या आजीच्या मैत्रिणी आणि बसायचे
हा, आधीचे लोक सगळ्या वाटावर घेऊन बसायच्या लिंबाखाली.
लिंबाखाली. मोठा वाटा होता.
हा.
आणि मला काय म्हणायचे, अगं वा बघ ग कमाल, जरा वा बघ.
हा. मग तुम्ही काय आता उवा मारलेलात काय?
मग मला हा, अशा म्हाताऱ्या झोपायच्या म्हणते, अशा मुंडके खाली त्यांची. मी अशी बारीक बघायची, अशी ठोसे देऊ देऊ, ठोसे देऊ देऊ, 5 पैसे द्यायचे, एवढे फुटाने यायचे.
हा. उवा मारायचे पैसे कमवले तुम्ही तर.
हो, लगेच आवाज द्यायचे, अगं बोलव ग तिला, लय चांगल्या काडी ती. ज्याच वावर लक्ष, काय म्हणतात ना, डोक्यावर लक्ष, वालिकावर लक्ष, त्याला म्हणते संसारावर लक्ष असत.
हा. म्हणजे तीच देणार संसारात लक्ष असं.
हो, चित चित डोक्यावर त्याच संसारात लक्ष असत.
बाय बाय, म्हणूनच आत्या. हा.
काय म्हणती?
काय नाही, भांडे घासून आले. बरं वाटतं ना पाय?
हा, बरं वाटतंय आता.
आराम करा मग हं?
हा.
आले हा. काय बाई, आत्याला तर आठवत पण नाही आज काय काम आहे त्यांचं. काय करू काहीच समजा नाही मला तर. आयडिया. आत्या, काय करू राहिल्या?
अ
कोणते पानं तोडताय? पाय दुखत होता ना एक तर तुमचा.
अगं हे गरम करून बांधायचे त्यासाठीच आले.
हे काय आहे?
लांडगा लांडगा ते नाही का, असे लांडगे डोक्यात लावल्यावर चिकटत येत, कपड्याला चिकटत येत, त्याचा लय गुण आहे.
लांडगा? म्हणजे ह्याला ते लांडगा येतं वय?
हा.
त्याला लांडगा म्हणते वय?
हा, लांडगा म्हणते.
हा. मला गरम करून पायाला लावता काय?
हा, गोडगीला बांधिते. वास बघ किती चांगलं आहे.
बरं मी काय म्हणते, या इकडे सावलीत या, हळूच या, दाखवा हळूच या, पडतान हळू जपून चाला, परत पाय घासरायचा, जाता यायचं नाही काय नाही.
काय म्हणते? कुठं?
अहो हे बघा, मला माहितच होतं तुम्ही विसरता. अहो तुम्ही काहीतरी विसरलात आज. तुम्हाला आज बँकेत जायचंय ना?
कशाला?
बघितला का, असं आहे तुमचं ध्यान, मला सगळं आठवण करून द्यावं लागतं. अहो तुमची पेन्शन आली तेच घ्यायला.
हा हा हा, पेन्शिलच वय.
हा.
जाऊ दे, आणता येईन 2-3 दिवसांनी. काय एवढा नेट आहे?
कशाला 2-3 दिवस? पाणी पावसाचं वातावरण झालंय, पाणी जर लागून राहिलं तर परत पाणी बंद होत नाही, नुसतं पाणी लागून राहतंय 2-2 3-3 दिवस. ते पैसे आणायचे ना आपल्या पदरात ठेवलेले बरे.
म्हणजे तुला हे म्हणायचं पदरात पाडून घ्यायचं
हा, आपल्या पदरात पाडून घ्यायचं आणि गोड करायचं.
काय?
आ गोड धोड म्हणलं आणि ते. जा तुम्ही, जा जा पाटकेशीन.
जाऊ होय.
हा द्या, आणि मी गरम करते पान. काय?
अगं ते बुक तर आण माझं.
कोणतं?
ते पेन्शनच.
आह, घरात कशाला जायची? हे बघा माझ्या हातातच आहे. काय झालं?
काय नाही, जाते.
या हळूहळू जा. का येऊ मी सोबत?
नको नको.
सोबत येऊ काय?
नको नको, ते गरम करायला ठेव पान.
हळूहळू जा, हळूहळू या परत. काळजी घ्या. रिक्षाला पैसे आहे का?
हाय तर.
हळूहळू जा. काय बाई, कव्हाच्या गेल्यात ह्या, अजून कमून नाही येऊ राहिल्या काय माहित. रिक्षा तर भेटली असेल ना? बँकेतून पैसे भेटले असते का? का नंबर लय असते? काय समजा नाही. वेळ झालाय अजून याय नाही. का नगर मध्ये पाऊस येऊ राहिलाय, काही समजा नाही बाई. आल्या आल्या आत्या. अगं बाया, लय थकलं ना? धरा पाणी, आधीच पाणी आणून ठेवलं तुमच्यासाठी.
अगं रेशमे, एवढी गर्दी म्हणती म्हाताऱ्यान कोताऱ्याची, सुना लेक असे बिगर भाकरीचे ताटलेत आणि ताटत्यान तिथं पेन्शनीसाठी.
हम्म.
पण असंच दुखायला लागलं म्हातारीचं किंवा म्हाताऱ्याचं, असे दवाखान्यात नाही ताटायची इरबळ. गर्दी असली की म्हणते उद्या आणू, चला घ्या म्हातारीला माघारी. असं आहे, काय करती.
जाऊ द्या लोकांचं, आपल्याला काय करायचंय. तुम्ही पैसे आणलेत ना, आपल्याला वॉशिंग मशीन आणायची. पैसे द्या बरं आत्या मला जरा.
पैसे? अगं सोनीला जरा अडचण आलती तर सोनीला मनी ऑर्डर केली.
काय म्हणल्या? सोनीताईला दिले? अहो तुम्हाला काय पटत आहे का? तुम्हाला काय समजत आहे का? डोक्यात काय भान फिन आहे की नाही? का सगळं भान विसरल्या वय? अहो वॉशिंग मशीन आणायची होती ना, वॉशिंग मशीन, हा कपडे धुवायला. आणि खुशाल तुम्ही पैसे मनी ऑर्डर केले. एवढी वाट बघत होती मी तुमची, पेन्शन येईल पेन्शन येईल, आणि तुम्ही त्या पैशाने पेन्शनचा फार सत्यानाश करून ठेवलाय. काय वाटायला पाहिजे ना तुम्हाला? बाय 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 बाय, तर डोकं दुखायला लागलं ग. असं असतं का कुठं? हा बाई, चांगलंच करून आला तुम्ही कुठं ना. हा सुनाचं टेन्शन नाही तुम्हाला, आपल्या घराचं नाही पडलं, पुरींचेच घर भरा. पुरीना किती दिला ना पुरीना कमीच पडत आहे. नुसते पुरीना द्या. सुनाला जर दिले असते तर काय फरक पडला असता का? मशीन घेतली असती. मरणमातीचे कपडे धुवून धुवून इथं माझे खांदा हातपाय अन कंबर मरणाची दुखती, मशीन घ्यायची होती. आणि तुम्ही खुशाल तुम्ही देऊन आल्या पैसे. वय कोणी सांगितलं तुम्हाला पैसे द्यायला? तुम्हाला एवढ्या घाई घाईत पाठवलं आणि तुम्ही सत्यानाश करून आल्या. वय काय पटत आहे?
काय बाई, काय डोक्याला ताप झालाय. हा, नुसतं पोरींच्या मड्यावर टाकायचे पैसे, पोरींच्या मड्यावर टाकायचे पैसे. असं असतं बाई, पूर्ण काय कमी पडलंय तवा? पण नाही, पूर्ण लगेच आईची पेन्शन आणि आईला लगेच पुळका आला असल. सुनाचा पुळका नाही येणार तसा. हा नाही तर.
रेशमे, सकाळ धरणं माझ्या संग तू पैशासाठी प्रेमाने वागत होती का? रेशमे, अगं तिथं नंबराला बाया बसल्यात सकाळ धरणं बिगर भाकरीच्या, आणि मी तुझं तिथं नाव गाव घेते तिथं बायांजवळ की माझ्या रेशमीने मला सकाळी पराठा आणि दही चारून लावलंय, उपाशी लावलं नाही. पण तू पण तशी पेन्शनीसाठी तू माझ्या पुढं पुढं केलं. अरे देवा. रेशमी, मला पेन्शन भेटते म्हणून तुम्ही मला सांभाळतात, पण अगं ज्यांना पेन्शन नाही त्यांचे लेक कसे करीत असतील त्यांना सुना लेक? हा, अगं जेवण घालीत नसते, बाहेर हाकलून देत असते. अगं ही दुनिया पैशाच्या मागची आहे ग. हा, किंमत नाही राहिली माणसांची. काय आहे तर पैसा आहे नुसता, माणुसकी नाही राहिली, किंमत नाही राहिली आई बापाची.
आत्या, बस झालं ना आता रडायचं. होय, चुकलं माझं. मी पुढचा काही विचारच केला नाही, मी फक्त पायातलं बघितलं. आणि खरंच हे पैसे माणसाच्या डोक्यात आले ना तर लयच अवघड होतंय बघा. माणूस पुढचा मागचा काहीच विचार करीत नाही. तसंच माझ्यासोबत झालं आत्या. मी सकाळ धरून तुमची एवढी काळजी करत होते, खास म्हणून ना ती माझ्या मैत्रिणीमुळे झाले. ती मला फोनवर म्हणली की मी वॉशिंग मशीन घेतली, ती पण किती 60,000ची, आणि हे घेतलंय, डिशवॉशर घेतलंय, सगळंच घेतलंय. मा डोकं हल्ला आत्या. म्हणलं मी काही करीन पण मी वॉशिंग मशीनच घेईन. म्हणून आत्या मी वाट बघत होते तुमची पेन्शन यायची आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या.
अगं रेशमे, तुला पहिल्यापासून मी एक बात सांगते, आपलं अंथरूण आहे तेवढंच पाय पसरायचे. कुणी सरी घातली तर आपण दोरीने गळा आवळीत का? आ मैत्रिणीमुळं आज माझ्या जीवाला किती ठेच पोचली.
आत्या चुकलं ना माझं, आत्या चुकलं माझं, खरंच सांगते. मला तुम्हाला असं रडवायचं नव्हतं, तुम्हाला दुःख नव्हतं पोचवायचं. मला मला माफ करा आत्या, खरंच माझं चुकलं.
अगं पेन्शन असू नसू सासू सासऱ्याला असं जीव लावला पाहिजे. काय पाहिजे त्यांना? थोडीशी भाकर पाहिजे आणि एवढ्या एवढा काही चटणी मिरची असली पुढं ठेवली आनंदाने खात्यात. रोज म्हणत नाहीत मला पाच पकवान दे म्हणून, म्हणते का? मी तरी म्हणते का तुला?
हा आत्या, पण मी पण ना दुसऱ्याच्या नादी लागून थोडंसं माझं डोकं जरा खराबच झालं होतं. हे खरंच संगत गुण पण चांगले पाहिजेत. माणूस एकामेकाचं ऐकून ना काही करीत आहे असं घरात.
चुकलं माझं आत्या, बस करा ना आता रडायचं, आजारी पडता, बस करा, रडू नका.
अगं किती माझ्या जीवाला लागलं रेशमे. हं?
चुकलं आत्या, काही मशीन पिशीन नाही घ्यायची, चुकलं, बस आता रडू नका, शांत व्हा. हं? खरंच ही पैसा पैसा करू करू ना माणूस नुसतं पैशाच्या मागाची येडं झालंय, माणसाला दुसरं काहीच दिसत नाही. जसं मला त्या पोरीनी सांगितलं माझ्या मैत्रिणीनी, आणि माझ्या डोक्यात फक्त तेच शिरत होतं, मशीन घ्यायची मशीन घ्यायची, आत्याकडून पैसे घ्यायचे, डोक्यात फक्त दिवस आणि रात्र मशीन पैसे मशीन पैसे हेच फिरत होतं माझ्या डोक्यात. चुकलं आता माझं, खरंच चुकलं, मी असं नाही वागणार. आणि सकाळ धरून जसा जीव लावलाय ना तसाच जीव तुम्हाला लावेन मी. चुकलं माझं, खरंच चुकलं, मला तुम्हाला असं रडवायचं नव्हतं. तुम्ही जे म्हणल्या ते खरंच म्हणल्या. ही दुनियाच वाईट आहे.
अगं सकाळी डोक्यावर बादली घेऊन नदीला धुणं धुवायला जायचो आम्ही. काय ती मशीन मशीन.
नकोय मला आता काहीच, मला काहीच नको, मला चुकलं आता.
रेशमे गप गप नको रडू,
चुकलं आता, परत असं नाही करायचं, परत नाही कुणाचं नाही व्हायचं.
गप गप बस. आणि हे धर रेशमे, आणि हे धर पैसे.
आ? पैसे
मला कळालं होतं जरा असेच उन्हाने पिकलेत का माझे, की आज काहीतरी डाळ में काळा दिसतंय काहीतरी. हा त्यासाठी मी ओळखलं होतं रेशमीच्या मनात काहीतरी हे आज लयच रेशमी माझ्या पुढं पुढं करती. कशाचे मी दिल्यात आणि पोरीला कशाला दिले मी पैसे? हा सुनाची जास्त काळजी असती, लेकांची जास्त काळजी असती. सांभाळा नका सांभाळू, लेकांना आणि सुनालाच खर्च करायचा असतो.
नको आत्या पैसे, पैशामुळे सगळं घडलं. नको हे पैसे, नको नको, काही मशीन पिशीन घ्यायची नाही.
धर
नको आत्या,
आण, तुला मशीन आणायची ना आण.
नको आत्या, खरंच.
आजकालच्या पोरींचं कसं आहे, काम करायची सवय नसती, त्यासाठी ती मशीन ह्याचं बघितलं त्याचं बघितलं, हाताने धुणं धुवायचं नाही. मशीन आणायची ना तुला, आण धर.
नको आत्या, खरंच ह्या पैशामुळे सगळं झालंय, पैसे नको.
जाऊ दे, तुझी चूक तुला कळाली ना, मला तेच भरून उरलं. नको टेन्शन घेऊ, धर मी आण म्हणते ना आण, राहू दे.
आत्या तुम्ही किती चांगलं आहे.